माझे मित्र सुजयदादा विखे पाटील असतील, हे माझ्या घरी एक दिवस भेट द्यायला आले. मनोजचा वाढदिवस होता. मला संगमनेरच्या जनतेचा गैरसमज दूर करायचा आहे. बरं झालं या निमित्ताने तुम्ही हा प्रश्न विचारला. आतापर्यंत कोणत्याही मीडियाने किंवा हा प्रश्न मला विचारल्याने एकच बाजू मांडत गेले. अगदी स्पष्टपणे सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये स्पष्टच बोलत आलेलो आहे. तर सुजयदादा विखे ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस ते मनोजचे मित्र आहेत. मनोजचे मित्र असल्यामुळे ते इथं आले. तुम्हाला मग आवर्जून सांगेल की त्यांच्या कॉलेजमध्ये मनोज माझ्या मुलाच्या मिसेसचं ॲडमिशन तिथं झालं त्या काळात. तर ते मनोजचे चांगले मित्र आहेत. खूप वर्षापासून आमचा व्यवसाय जो आहे हा त्यांच्या पट्ट्यात चालतो. म्हणजे राहता तालुका असेल तिकडे आमचा व्यवसाय चालतो. त्यांची सुद्धा मदत आम्हाला होते.
कौटुंबिक संबंध जे आहेत, असं कोणताही कौटुंबिक संबंध अजिबात त्यामध्ये नाही आहे. पुढे आपण ते डोक्यात ठेवू नका. आपलं धनुष्यबाण की धनुष्यबाण, बाकी वेगळा विचार करायचा नाही. नंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्ही जाऊन जेवा त्यांच्याकडे, आमची अडचण नाही. पण आता धनुष्यबाण आपल्याला सोडायचं नाही.